DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्रातील कामगार संघटनांनी केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांविरोधात मोठा एल्गार पुकारला आहे. 12 फेब्रुवारी 2026 रोजी देशव्यापी संप जाहीर झाला असून या संपात मोठ्या संख्येने कामगार सहभागी होणार आहेत. मोदी सरकारने 4 कामगार संहिता अंमलात आणून कामगारांचे हक्क कमी केल्याचा आरोप संयुक्त कामगार संघटनांनी केला आहे. या कायद्यांमुळे कायमस्वरूपी नोकऱ्या संपुष्टात येऊन कंत्राटी व अस्थिर रोजगार वाढत असल्याचे संघटनांचे म्हणणे आहे. नवीन कामगार कायद्यांमुळे संपाचा हक्क मर्यादित करण्यात आला असून भविष्य निर्वाह निधी, कामाचे तास, सामाजिक सुरक्षा आणि संघटक स्वातंत्र्यावर गदा येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. असंघटित कामगारांसाठी कोणतीही ठोस सामाजिक सुरक्षा योजना नसल्याने कामगार वर्गात तीव्र असंतोष आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत कपात करून रोजगाराचा अधिकार हिरावून घेतल्याचा आरोपही करण्यात आला आहे. शेतकरी, कामगार आणि सामान्य जनतेच्या विरोधातील धोरणांचा हा भाग असल्याचे संघटनांचे मत आहे. या पार्श्वभूमीवर खाजगी आणि सरकारी क्षेत्रातील कामगार, कंत्राटी कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, परिवहन कर्मचारी, बँक विमा, वीज आणि इतर क्षेत्रातील कर्मचारी यांनी 12 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या देशव्यापी संपात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
देशातील 10 मोठ्या कामगार संघटना आणि 35 फेडरेशन यांच्या वतीनं 12 फेब्रुवारीला देशव्यापी संपाची घोषणा करण्यात आलेली आहे. मोदी सरकारने पूर्वीचे 29 कामगार कायदे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मजूर मंत्री असताना मंजूर केले होते, कामगार चळवळीच्या संघर्षामधनं ते निर्माण झाले होते, ते रद्द केले आणि त्याच्या जागी 4 श्रमसंहिता आणलेल्या आहेत. या 4 श्रमसंहिता ह्या कामगारांना गुलामगिरीमध्ये ढकलणाऱ्या आणि कामगारांचं शोषण वाढवणाऱ्या आहेत, युनियन करणं अवघड करणाऱ्या आहेत, संप करणं बेकायदेशीर ठरवणाऱ्या आहेत आणि स्थायी नोकरी, कायम नोकरी संपवणाऱ्या ह्या श्रमसंहिता आहेत आणि त्यामुळे त्या 4 श्रमसंहिता मागे घ्याव्यात. 8 तासाच्या कामासाठी दरमहा 30,000 रुपये किमान वेतन निश्चित करावं. कंत्राटी पद्धती बंद करून त्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करावं, अशा 15 मागण्यासाठी हा संप होतो आहे. नाशिकमध्ये ह्या संपाच्या निमित्ताने 12 फेब्रुवारीला हजारो कामगार रस्त्यावर उतरणार आहेत आणि जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढणार आहेत.
12 तारखेच्या मोर्चामध्ये राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटना पूर्ण महाराष्ट्रातून सकाळी 2 तास धरणे आंदोलन सत्याग्रह करणार आहेत आणि राज्य व्यापी हा हे असं आंदोलन असणार आहे. मेन मागण्या ह्याच आहेत की 1 मार्च 2024 रोजी जे RNPS आणली होती, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली, त्याच्याबद्दल कुठलीही अधिसूचना शासनाने पारित केली नाही. जुन्या पेन्शनबद्दल मागणी असतानाही त्याच्याबद्दल काही बोलले जात नाही.
जे खुल्लर समितीने आणि बक्षी समितीने जे वेतन त्रुटी ज्या कर्मचाऱ्यांच्या राहून गेल्यात त्याच्याबद्दलही कर्मचारी अतिशय उदासीन आहेत आणि त्यांच्याकडे पूर्णतः मोठी संख्या असल्यामुळे दुर्लक्षित केले जात आहेत. 3% वेतनवाढ नियमित दिले जात नाही. जे रिक्त पद आहे शासनाचे ते भरले जात नसून आकृतीबंधाचे पदं कमी करण्याचं काम चालू आहे. 4 श्रम संहिता कायदा ज्या लावल्या आहेत आणि जी कुठेतरी संघटनात्मक पॉवर कमी करण्याचं जे काम चालू आहे त्या 4 श्रम संहिता कायदा रद्द करा, याबाबत आम्ही मोठ्या संख्येने तीव्र निषेध याबाबत करत आहोत. तसेच जे 10-10 वर्षापासून कंत्राटाचे कर्मचारी जे 1.5 ते 2 लाख कर्मचारी राज्य सरकारमध्ये काम करत आहेत त्यांना सेवेत कायम करावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे पूर्वी 2 ते 2.5 लाख रुपये महाराष्ट्र 2 ते 2.5 लाख कर्मचारी महाराष्ट्र शासनाच्या सेवेत काम करायचे, आज ते नाममात्र राहिले आहेत. तसेच वाहन चालकसुद्धा भरती आणि कर्मचारी वर्ग 4ची भरती ही नियमित करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. आणि 8व्या वेतन आयोगाकडे एक सर्वंकष विचार करून चांगले विचारधारा घेऊन आणि चांगले सर्वंकष विचार करून ती लागू करावी, इम्प्लिमेंट करावी आणि सगळ्या गोष्टी त्याच्यात इम्प्लिमेंट कराव्या असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आम्ही मोठ्या संख्येने या सहभाग नोंदवला आहे आणि मोठ्या संख्येने त्याच्याबद्दल निदर्शनं करणार आहोत.
12 फेब्रुवारीच्या देशव्यापी संपामध्ये भारतातील पब्लिक सेक्टर इन्शुरन्समधले लाईफ इन्शुरन्स आणि जनरल इन्शुरन्समधले सर्व कर्मचारी संपावर जाणार असून त्यांचा याच्यामध्ये सहभाग सक्रिय आहे. याच्यामध्ये इतर सगळ्या मागण्यांबरोबर आम्ही सहमत आहोतच, परंतु उल्लेखनीय गोष्ट याच्यात आम्हाला ही सांगायची आहे की आज LICच्या माध्यमातून जर बघितलं तर LICच्या स्थापनेपासून आजपर्यंत 56 लाख कोटीच्या वरती ही देशाच्या नागरिकांची संपत्ती बचत आमच्याकडे जमा आहे आणि या देशातल्या सरकारने जे खाजगीकरणाचं जे धोरण स्वीकारलेलं आहे त्यातनं भांडवल विक्री करून त्या माध्यमातून ह्या संपत्तीवरती मुठभर भांडवलदार मालक करण्याचा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न रोखण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी आम्ही या संपात भागीदारी करत आहोत. त्याचप्रमाणे आज 30,000च्या वरती हे रिक्त पदं LICमध्ये आहेत आणि त्याच्यावरसुद्धा ताबडतोबीने नोकर भरती केली पाहिजे, कारण कामाचा लोड वाढत आहे आणि मनुष्यबळ घटत चाललेलं आहे. व्यवस्थापन हो म्हणतंय पण प्रत्यक्ष काही कृती करत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कामगार कायद्याच्या बदलाच्या विरोधात आणि इतर सगळ्या मागण्यांच्या बरोबर आमचे हेही दोन गंभीर मुद्दे आहेत. त्यामुळे विमा क्षेत्रातील सर्व कर्मचारी या संपामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतील. धन्यवाद.
12 फेब्रुवारीच्या संपामध्ये देशभरातील योजना कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होतील, असंघटित कामगार सहभागी होणार आहेत. योजना कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने 2019पासून 1 रुपयाची वाढ केलेली नाही. असंघटित कामगार, बांधकाम कामगार असतील, घरकामगार असतील, सर्व असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा देणारा कायदा झाला, परंतु आर्थिक तरतूद नसल्यामुळे कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. या सर्व गोष्टीचा निषेध करण्याकरता योजना कर्मचारी, असंघटित कामगार मोठ्या संख्येने 12 फेब्रुवारीच्या मोर्चामध्ये आणि संपात सहभागी असतील.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.